दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नवीन पोलीस स्टेशन हद्दीतील उनगाव सोनेगाव रोडवर विनापरवाना अवैधरित्या कन्हान नदी पात्रातून रेती उत्खनन करून ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये भरून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरून वाहतूक करताना मिळून आल्याने पोलिसांनी आरोपी अंकित अरुण नागपुरे, राहणार पारशिवनी, याला अटक करून याच्याजवळून तीन ट्रॅक्टर, पाच मोबाईल फोन, तीनही ट्रॅक्टरचे ट्रॉलीमध्ये ठेवलेले लाकडी दांडे असलेले एकूण 12 लोखंडी फावडे, प्लॅस्टिकचे एकूण 18 लोखंडी फावडे असा एकूण 16,34,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून फरार आरोपी राहुल देविदास एरणे याचा शोध घेत आहे. ही यशस्वी कार्यवाही DCP, ACP, PI Pore यांच्या मार्गदर्शनात PSI Motinge, Vikas Devgade, Anup Adhav, Pawan Sirsar, Suraj Ambulkar, Amol Dangre, Shyam Phokmare आदींनी पार पाडली.